नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 20वा दिवस आहे. मागील व्हिडिओपासून आपण मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. आज आपण लहान आकाराचे मणी कसे लावायचे हे पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण मोठ्या आकाराचे मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहेत. हे मणी दोन वेगवेगळ्या साईजचे आहेत, ते कसे ओळखायचे, त्याची साईज कशी ओळखायची हे आपण सुरुवातीला पाहूयात. हे पहा, इथे मी एक पट्टी घेतलेली आहे. या पट्टीमध्ये जी सेंटीमीटरची लाईन असते त्या लाईनने आपण मणी मोजून घेणार आहोत. पट्टीवर ज्या बाजूला सेंटीमीटरची लाईन असते त्या बाजूने मणी मोजायचा आहे. आपण हे मोठ्या आकाराचे मणी किती साईजचे आहेत हे पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण किती साईजचे मणी लावलेले आहेत हे आपण सुरुवातीला पाहूयात. मी ते एक मणी काढून घेतलेला आहे. आपण हा मणी मोजून घेऊयात, या मण्यांची साईज किती आहे. अगदी सुरुवातीच्या रेषेपासून हा मणी अगदी चिटकून ठेवायचा आहे रेषेला आणि तो मणी किती लाईन कव्हर करतो पाहायचा आहे. हा मणी 3 लाईन कव्हर करतो म्हणजे 3 mmचा हा मणी आहे. हे पहा, अगदी चिटकून मणी ठेवायचा आहे सुरुवातीच्या रेषेपासून सेंटीमीटरच्या साईडनं. तुम्ही पाहू शकता ती 3 लाईन कव्हर करतोय म्हणजे 3 mmचा हा मणी आहे. आता आपण लहान आकाराचे मणी पाहूयात. आपण ह्या मण्याने आज वर्क करणार आहोत. त्याची साईज मोजून घेऊयात. आपण मागील व्हिडिओमध्ये आपण 3 mmचे मणी लावून घेतलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत किती साईजचे मणी आहेत हे. हे पहा, आज आपण ह्या लहान आकाराचे मण्याने वर्क करणार आहोत. हे पहा, अगदी चिटकून हा मणी ठेवायचा आहे व साईज मोजून घ्यायची आहे. हा मणी 2 लाईन कव्हर करतो म्हणजे 2 mmचा हा मणी आहे. एक मोठा मणी म्हणजे 3 mmचा आहे आणि एक छोटा मणी म्हणजे हा 2 mmचा आहे. आपण 2 mmचे आज मणी याने वर्क करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. 423 नंबरचा थ्रेड घेतलेला आहे. सुरुवातीला एक गाठ बांधून घेतलेले आहे. हा थ्रेड आता आपण रिंगच्या खाली ठेवून घेऊयात.
आरी वर्कची सुई घेतलेली आहे. ज्या दिशेने आपण वर्क करणार आहोत त्या दिशेने सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच एक मागे टाका घालून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी सविस्तर मी तुम्हाला माहिती सांगत आहे. सुईमध्ये आपण मणी घेत आहोत, तो कसा घ्यायचा, तो धाग्यामध्ये कसा ओवायचा, अगदी सविस्तर मी दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तरीसुद्धा जर काही तुम्हाला अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मण्यांची साईज कशी ओळखायची हेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एखाद्या वेळेस जर आपण ब्लाऊजवर वर्क करत असतो त्यावेळेस आपले मणी मध्येच आपल्याला काहीतरी अडचण येते, मणी आपले काही वेळेस कमी पडतात. मग नंतर दुकानामध्ये जर आणायला गेलं तर त्याच साईजचे मणी आपल्याला मिळत नाहीत, आपल्याला पटकन साईज लक्षात येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पट्टीने तो मणीची साईज मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला अगदी त्याच साईजचे मणी मिळतात, साईज इकडे तिकडे होत नाही. साखळी टाका व अशा प्रकारचे मणी लावायचा भरपूर सराव करून घ्या, म्हणजे वर्क करताना अगदी आपले फिनिशिंग व्यवस्थित जमतं. मी सुरुवातीला तुम्हाला एक एकच मणी सुईमध्ये घेऊन तो कसा लावायचा हे दाखवत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक 2-3 मणी सुईमध्ये घेऊन एक एक मणी कसा सरकून तो धाग्यामध्ये सरकून कसा लावायचा आहे हे दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा अशा छोट्याशा डिशमध्ये किंवा एका डबीमध्ये मणी घ्या, कारण तर आपण डायरेक्ट जर पिसावर किंवा कापडावर जर मणी घेतला तर तो इकडे तिकडे पडतो आणि आपल्याला त्या कापडामधून ते मणी दोऱ्यामध्ये सुईमध्ये व्यवस्थित घेता येत नाही. त्यामुळे असे डिशमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये नेहमी मणी जितके पाहिजे तितके काढून घ्यायचे.
अगदी जवळून टाका घालून घ्यायचा आहे. जितका जास्त तुम्ही सराव करसाल तितके जास्त तुमचे फिनिशिंग व्यवस्थित येते व आपल्याला पटपट असे वर्क करता येते, वेग वाढतो आपला. अशा प्रकारे दोऱ्यामध्ये आपण तो मणी सरकून घेतलेला आहे. खालून वरती धागा काढून घ्यायचा आणि एक तिडा टाकून तो मणी लावून घ्यायचा आहे. ते आपण शेवटचा मणी लावत आहे. आता आपण गाठ बांधून घेणार आहोत. त्याच्यासाठी अगदी जवळ एक साखळी टाका घालून घ्यायचा आहे व गाठ बांधून घ्यायची आहे. हे पहा, आपण दोन मण्यांची लाईन, एक मोठ्या आकाराची म्हणजे 3 mmचे मणी आणि 2 mmचे मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहेत. त्यामध्ये साईज कशी ओळखायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. जर काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सराव भरपूर करून घ्या मण्यांचे वर्कचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.